स्टेशन सदर बाजार येथे गुन्हा क्रमांक चौऱ्याऐंशी ऑब्लिक सव्वीस कलम एकशे तीन एक बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील फिर्यादी अ, शेख शाहरुख शेख सगीर, वय सत्तावीस वर्ष, राहणार वलीमाम दर्गा, यांनी तक्रार दिलेली आहे की त्यांच्या भावाला अ, त्यांच्या ओळखीचे राहील शेख कलीम शेख यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून छातीवर धारदार चाकूने वार करून गंभीर जखमी करून ठार मारले आहे. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील अ, तपास आम्ही स्वतः करत आहोत आणि अ, याच्यात पंचनामा वगैरे इन्क्वेस्ट आणि ज्या काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या पूर्ण करत आहोत.
आरोपी अटकेत.
सर, आरोपी अटकेत आहे का सर?
हो, आरोपी ताब्यात घेतलेला आहे. अटकेची प्रक्रिया चालू आहे.
आरोपी किती आहेत सर?
आरोपी सध्या तर त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार एक आहे. मी पुढचा तपास करून अ, पुढची दिशा द्यावी.
सर, काय कारण आहे नेमकं?
अ, सध्या तर कारण जुन्या भांडणाचं कारण असं दिसतंय, पण पूर्ण तपास करून अ, चौकशीतून ते निष्पन्न होईल.
जुने काही पैशाचा वाद वगैरे काही आहे का?
हा, ते तपासात निष्पन्न केलं जाईल आणि त्याच्यातून समजेल.
काही नशा वगैरे करून काही हे केलं?
हा, तो सर्व तपासाचा भाग आहे, परंतु सध्या तरी ते ताब्यात घेतलेला आहे. पुढील प्रक्रिया करत आहोत आपण.